की माझा जो मतदारसंघ आहे संगमनेरचा जो ग्रामीण भाग आहे संगमनेरचा त्याच्यामध्ये साडे नऊ हजार मतदार यादी बोगस आहे साडे नऊ हजार त्यामध्ये शहर नाही शहराचं मतदार संख्या साठ आहे ते मात्र शेर त्यात नाही आपल्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आपल्या देशाची राज्यघटना वाचवण्यासाठी आजचा हा लाखोचा जनसमुदाय सत्याचा मोर्चा येथे आलेला आहे यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे उपज असलेले काँग्रेसचे विधिमंडळ काँग्रेसचे नेते विजय वडट्टीवारजी विधान परिषदेचे नेते मान्य बंटी पाटीलजी नसीम खानजी भाई जगतापजी आणि मित्र पक्षांचे सर्व नेते मंडळी आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी आज हा अभूतपूर्व अभूतपूर्व मोर्चा आहे हा केवळ निवडणूक आयोगावर असं समजण्याचं कारण नाही हा मोर्चा केंद्रीय निवडणूक आयोग राज्याचा निवडणूक आयोग आणि जे जे त्या निवडणूक आयोगाला चालवणाऱ्या सत्ता आहेत त्यांच्यावर हा मोर्चा आहे आदरणीय राहुलजी गांधी यांनी दाखवून दिलं की देशाच्या निवडणुका ओट चोरी मधून होत आहेत थातूर मातूर उत्तर दिलं केंद्रीय निवडणूक आयोगाचं उत्तर इतिहासातलं सगळ्यात बोगस उत्तर म्हणून नोंदलं जाईल त्यांनी खुलासा केला नाही चौकशी केली नाही आणि त्यावेळेस हे लक्षात आलं की महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका सुद्धा अशाच बोगस पद्धतीनं बोगस मतदार यादीवर झालेल्या आहेत आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो त्यांना म्हटलं की जी मतदार यादी तुम्ही विधानसभेच्या वेळेस वापरली ती आता स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्ही वापर करू नका स्थानिक स्वराज्य संस्थेला या निवडणूक मतदार यादीचा वापर करू नका जी विधानसभेची मतदार यादी होती तिच्यामध्ये कोणताही हरकतीवर निर्णय न घेता त्यांनी एक जुलैला ती राज्य निवडणूक आयोगाच्या ताब्यात ती यादी देण्यात आली आम्ही दोन्ही निवडणूक आयोगांना भेटलो आम्ही सर्वजण होतो सर्वांना निमंत्रित करण्यात आलं होत की जे जे लोकशाही मानतात त्या सगळ्यांनी आलं पाहिजे असा आग्रह आमचा होता आम्ही गेलो उत्तर देऊ शकले नाही राज्य निवडणूक आयोगाकडे गेलो त्याने उत्तर दिलं नाही अनेक उदाहरण हे आम्ही सांगितले कसं चुकीचं चा चाललेलं याचे मी आपल्याला एक उदाहरण सांगेल आणि माझं भाषण समजेल कि माझा जो मतदारसंघ आहे संगमनेरचा जो ग्रामीण भाग आहे संगमनेरचा त्याच्यामध्ये साडे नऊ हजार मतदार यादी बोगस आहे साडे नऊ हजार त्यामध्ये शहर नाही शहराचं मतदार संख्या साठ आहे ते मात्र त्यात नाही साडे नऊ हजार आहे आम्ही हरकत घेतली हरकत घेऊन सांगितलं की हे दुरुस्त झालं पाहिजे आम्हाला तहसीलदार न उत्तर दिलं तर कोणताही अधिकार आम्हाला नाही हे दुरुस्त करण्याचा अधिकार नाही लेखी उत्तर त्यांनी दिलेला आहे याचा अर्थ विधानसभेला जी निवडणूक मतदार यादी होती ती कोणत्याही दुरुस्तीशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांना वापरली जाणार आहे हे लक्षात ठेवा ही बोगस मतदार यादी आहे ही दुरुस्त झाली पाहिजे हा आपला आग्रह आहे त्यानंतर निवडणूक आयोगाला परवा एक पत्र काढलं आणि म्हटलं की याच्यामध्ये दुरुस्त्या करावा कधी करावा का करावा आणि त्याच्या अगोदर नगरपालिकेकरता मतदार याद्या या, या जाहीर करण्यात आलेल्या आहेत मागच्या ते तसेच ठेवून आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आपल्या तसेच ठेवून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की मतदार यादी दुरुस्त झालीच पाहिजे त्यानंतर निवडणूक घेतली जावी याकरता आपण सर्वजण आग्रही आहोत म्हणून आपल्या सगळ्यांचा इथे स्वागत करतो एवढ्या मोठ्या संख्येनं नजर जाईल कितीपर्यंत लोक दिसत आहेत लाखोच्या संख्येने तुम्ही आलात आपल्याला हा आग्रह निवडणूक आयोग धरायचा आहे आमच्या सत्ताधाऱ्यांनी मोर्चा काढलाच मुक्त मोर्चा काढलाय त्यांनी त्या मुक्त मोर्चामध्ये निवडणूक आयोग सुद्धा सहभागी झालाय का काय हे पाहण्याची वेळ आहे आम्हाला उत्सुकता आहे हे सगळं चित्र आहे आपण सगळ्यांनी मतदार याद्या दुरुस्त झाल्याच पाहिजे त्यानंतर निवडणुका घ्याव्यात हा आग्रह आपण करणार आहोत एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो